नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण अगदी बटाट्यासारखी दिसणारी ही भाजी आहे, पण ती भाजी कोणती आहे तुम्हाला माहीत आहे का? ही भाजी आहे अळूच्या गट्टूची. म्हणजेच अळूचे जे खोड जमिनीमध्ये खाली असते ना, त्याला हिंदीमध्ये अरबी म्हटलं जातं आणि आपल्या गावाकडे याला अळूचे गट्टू देखील म्हटलं जातं. आज आपण याचीच मस्त अशी चमचमीत भाजी बनवणार आहोत आणि याचे मी तुम्हाला फायदे देखील सांगून जाणार आहे. त्याआधी आपण रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. याची भाजी कशी बनवायची त्यासाठी मी इथं अर्धा किलो प्रमाणामध्ये मी इथं अळूचे गट्टू घेतलेले आहे. बघा, असे बाजारामध्ये मिळतात आणि स्वच्छ असे आहेत, बघू शकता. आता त्यानंतर हे स्वच्छ पाण्याने म्हणजे एक ते दोन पाण्याने मी इथं धुवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर एका कुकरमध्ये मी टाकून घेतलेले आहे. थोडंसं पाणी देखील याचसोबत टाकलेलं आहे. त्यानंतर कुकरला फक्त एक ते दोन शिट्ट्या आपण काढून घेणार आहोत. बघा, मी इथं एक ते दोन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहे आणि ताटामध्ये ही उकडलेली अरबी किंवा अळूचे हे गट्टू एका ताटामध्ये मी काढून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण याची साल काढून घेणार आहोत. संपूर्ण अरबीची मी इथं साल काढून घेतलेली आहे. आता याला फोडणी देऊया. गॅसवरती कढईमध्ये दोन चमचे मी तेल घेतलेलं आहे. तेल छान असं तापलं की यामध्ये पाच सहा कढीपत्त्याची पानं मी टाकलेली आहे. त्यानंतर मध्यम आकाराचे तीन ते चार कांदे असे बारीक चिरून मी इथं घेतलेले आहेत. तेलामध्ये हा कांदा आपण मध्यम आचेवरती थोडासा कांद्याचा रंग बदलेपर्यंत कांदा परतून घेऊया. तर बघा, इथं आपला कांदा देखील छान असा परतून झालेला आहे. सोबतच मी इथं एक छोटा चमचा जिरं देखील टाकलेला आहे. त्यानंतर अगदी बारीक किसलेला खोबऱ्याचा मी किस घेतलेला आहे. इथं सुकलेल्या खोबऱ्याचा किस मी इथं घेतलेला आहे आवडीप्रमाणे, जेणेकरून भाजीची चव चांगली व्हावी. त्यानंतर मी इथं एक छोटा चमचा हळद पावडर आणि पोहे खाण्याचा अर्धा चमचा मी इथं लाल तिखट पावडर घेतलेला आहे. घरातीलच इथं अर्धा चमचा मसाला म्हणजेच घरातील मसाला मी इथं घेतलेला आहे. आता हे सर्व मसाले पुन्हा एकदा तेलामध्ये आपण छान असे परतून घेऊया. बघा, छान असा मसाला देखील परतला गेलेला आहे. यानंतर काय करूया की आपण जे उकडून घेतलेली अरबी आहे ना, ती आता या तेलामध्ये आपण परतून घेणार आहोत. तुम्ही आवडीनुसार याचे बारीक तुकडे देखील करू शकता, पण हे उकडून घेतलेले आहेत तर आणि छोट्या आकारामध्येच आहे ऑलरेडी, त्यासाठी मी तर अशाच प्रकारे परतून घेत आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये चवीनुसार बारीक मीठ घेतलेलं आहे. आणि ज्या प्रकारे भेंडी ही थोडीशी चिवट असते, अगदी त्याचप्रमाणे ही अरबी देखील चिवट असते. तर मी इथं अर्ध्या लिंबाची फाक घेतलेली आहे आणि तो रस मी इथं असा पिळून घेतलेला आहे बघा, जेणेकरून ही भाजी चिवट होऊ नये. तर बघा, अशाच प्रकारे मी थोडीशी परतून घेतली आणि अगदी मंद आचेवरती एक ते दोन मिनटं आपण याची वाफ काढून घेऊया. त्यानंतर मी इथं एक ते दोन चमचे अगदी ओबडधोबड म्हणजेच ठोसर असा शेंगदाण्याचं कूट वापरलेला आहे आवडीप्रमाणे, तो देखील टाकला. पुन्हा एकदा परतून घेत आहे बघा आणि पुन्हा एकदा मी झाकण ठेवलंय एक ते दोन मिनटं मंद आचेवरती.
तर बघा, अशा प्रकारे ही आपली अळूच्या गट्टूची अशी सुकी भाजी किंवा अरबी मसाला देखील तुम्ही म्हणू शकता. अशी ही उकडलेल्या बटाट्याची आपण ज्या प्रकारे चटणी बनवतो अगदी त्याच प्रकारे मी इथं या अरबीची किंवा अळूच्या गट्टूची भाजी बनवलेली आहे. आता मी तुम्हाला याचे फायदे म्हणजेच अरबी खाण्याचे फायदे सांगून जाते. आपल्या शरीरामध्ये पोषक असे ठरणारे कार्बोहायड्रेट, प्रोटीन, फायबर, फॉस्फरस, त्यानंतर vitamin C, vitamin A, vitamin E आणि व्हिटॅमिन के सुद्धा या अरबीमध्ये आढळते. त्यानंतर ह्याच्यामध्ये भरपूर अशा प्रमाणात zinc, sodium, calcium, magnesium, iron, potassium असे सर्व जीवनसत्व आपल्या या अरबीमध्ये आढळतात आणि आपल्या हृदयाला एकदम. त्यानंतर तुम्हाला मधुमेहासारखा जर आजार असेल तो देखील या अरबीने कंट्रोलमध्ये येतो किंवा तुम्हाला उच्च रक्तदाबसारखा आजार असेल तो देखील कंट्रोल राहतो आणि कॅन्सरसारख्या मोठ्या आजारा यापासून दूर राहतात. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पोटासंबंधित समस्या उद्भवत देखील नाही. असे हे अरबीचे फायदे आहेत खाण्याचे. तर बघा मंडळी, असे हे सर्व फायदे मी तुम्हाला सांगितलेले आहेत, त्यामुळे तुम्ही पण ही भाजी आवर्जून आणून खा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.